36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
संततधार पावसामुळे अमरावती जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. त्यामुळे शासनाने शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पीक पाहणी करून नुकसान भरपाईचे सर्वे सुरू केले. परंतु अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यामध्ये मंगरुळ या गावामधील संतापजनक प्रकार समोर आलाय. पीक नुकसानीचे सर्वे करत असताना पीक विमा कर्मचाऱ्यांनी थेट शेतकऱ्यांना पीक विमा वाढवून देतो म्हणून पैशाची मागणी केली आहे. संतापलेल्या शेतकऱ्यांनी पीक विमा कर्मचाऱ्याला चांगला चोप दिलाय. घटनेची माहिती स्थानिक पोलीस स्टेशनला देण्यात आली आहे. पुढील कारवाई पोलीस करत आहेत.
हा तालुक्याचा प्रतिनिधी आहे, याला पैसे मागण्याचा अधिकार नाही. याला फक्त एवढंच काम आहे याचं, शेतामध्ये ज्या कंप्लेंट आल्या किंवा सातत्यानं जे पाण्यामुळे शेती पिकाचं नुकसान झालं, शेतात जाऊन पाहणी करणे आणि किती नुकसान झालं हे फॉर्म भरणे, एक फॉर्मची कॉपी शेतकऱ्याला देणे आणि एक फॉर्म स्वतः कंपनीला पाठवणे, किती टक्केवारी टाकणे.
आणि हा कोणत्या गावचा आहे?
हा आपल्या जिल्ह्यातला नाही आहे, यवतमाळचा आहे, जैनपूरचा आहे.
कुठचा आहे? कुठं राहते रे? हा,
म्हणजे ऍक्च्युअल मध्ये हा यवतमाळचा आहे.
आता सर्वे करून राहिला काय?
सर्वे करून राहिला, नुकसान भरपाईचे पैसे मागून राहिला.
हा, पैसे मागून राहिला. आता कोणाकोणाकडून मागितले पैसे?
हे याच्याकडून मागितले
5,000 मागितले, दिले नाही ना?
5,000 रुपये. हा, नाही दिले होते, नंतर वापस घेतले त्याजवळून.
वापस घेतले का?
हो हो. आणि रेकॉर्डिंग आहे सर्व आहे आपल्याजवळ, त्याचं ते बोलणं बिलणं सर्व आहे आपल्याजवळ पुरावे. तर आता याचं कसं आहे, याचं म्हणणं आहे का आम्ही वरच्या साहेबांना पैसे देतो बा, आम्हाला एवढ्या नाही पाहिजे, एकट्याला वरच्या द्यायला लागते. आता वरचा कोण आहे याचा रेकॉर्डिंग मध्ये आहे सर्व. अमित अडव, मोर्शी तालुक्यामध्ये मंगरुळ हे जे गाव आहे, या गावामध्ये पीक विमा कंपनीचे जे काही प्रतिनिधी सर्वे करासाठी फिरत आहे, ते गावातल्या शेतकऱ्यांना अक्षरशः लुटत आहे. त्याचं एक प्राथमिक उदाहरण म्हणजे हे, हा हरामखोर 5,000 रुपये शेतकऱ्याला मागत होता का तुमचं नुकसान जास्त टाकतो, तुम्ही तुमचं नुकसान कमी झालेलं आहे, तुम्ही पैसे जर दिले तर तुमचं नुकसान आम्ही जास्त टाकून तुम्हाला दिवाळीपर्यंत पैसे भेटन. हा, आणि आम्ही आलो, यांचा मला फोन आला आहे, शेतकरी आहे अनिकेत मोहोळ, यांचा मला फोन आला का असं असं प्रकरण झालं. आमचे सर्व कार्यकर्ते शेतकरी चळवळीतले आम्ही इथं हजर झालो आणि या हरामखोर याला विचारलं तर यांनी अक्षरशः आमच्या समोर पैशाची मागणी केली आणि याला आम्ही आमच्या पद्धतीनं चोप दिला. माझी विनंती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून तालुक्यातील जे काही पीक विम्याचे सध्या सर्वे चालू आहे, हे कोणत्याही शेतकऱ्यांनी यांना पैसे देऊ नये, पैसे देऊन सर्वे करू नये, हे प्रामाणिकपणे आमची इच्छा आहे मोर्शी तालुक्यातील शेतकऱ्यांना. आणि जे लोक पैसे मागल त्या संदर्भात.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.